अकोला पूर्व मतदारसंघ चांदूरच्या गावकऱ्यांनी संकल्प यात्रा रथाला पाठविले परत. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता विकसित भारत संकल्प यात्रा रथ हा अकोला पूर्व मतदारसंघातील चांदूर या गावामध्ये आला असता गावातील गावकऱ्यांनी या रथाला विरोध केला व वाढती बेरोजगारी, चुकीचे शेतीचे धोरण, पीक कर्ज, शाळाबंदी तसेच रथ भारत सरकारचा आहे तर त्या रथावर मोदी सरकारची हमी असे का लिहिलेले आहे, यासारखे अनेक प्रश्न गावकऱ्यांनी रथासोबत आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारले. तेव्हा रथासोबत आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना गावकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरही देता आली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी संकल्प यात्रा रथाला गावातून परत पाठविले.
भारत सरकारच्या कार्यक्रमाचा रथ घेऊन आले तुम्ही, त्याच्यात भारत सरकारचा उल्लेख नाही. मोदी सरकारची हमी, या सरकारची हमी, पंतप्रधान म्हणून आधार आहेच ना त्यांना. तुम्हाला का प्रचार करायला आले तुम्ही? बरोबर आहे ना. पैसा गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंटला कोण पैसा देऊ राहिला? आम्ही टॅक्स भरू राहिलो, आमच्या पैशातून त्याच्या काय प्रचार करू राहिले तुम्ही? नाही नाही, गावात पावात काय नाही भरत करत.
गावातून बंद आहे.
एक झेंडा तर लावा त्याच्यावर देशाचा, काहीच नाही.
काय
ते सन्मान आहे का नाही त्याचा?
ते त्याला समजायला पाहिजे ना, तरी फोटो काढून राहिले ते. हे तर हकलून द्यायला पाहिजे होती
तुम्ही तो फोटो नाही काढायला पाहिजेत मग असे.
ते आलो ना आम्हाला आरोग्य खात्यात.
अरे इतके तर त्याला मरू राहिलो ना आपण तर ती.
लोकेशन
चलो लेके जा रे भाई.
आम्हाला तसे फोटो जवळ ठेवले असते हरकत नाही, पण लोकेशन आहेत ना.
कायचं लोकेशन, कायचं काय, सगळे मरू राहिलो आपण, तुम्हाला ते फोटो काढायला सांगू राहिले. बाकीचा प्रश्न मोठा आहे की त्या फोटोचा? खायलाच नसलं तर काय फोटो काढसाल? डॉक्टर नव्हते तरी तुम्ही काम केलं कोरोनाच्या काळात, काय भेटलं तुम्हाला? एक प्रमाणपत्र काय करता खाला प्रमाणपत्र आले? काय बाबा घेऊन ऑफिस तो. जिंदाबाद. मी आकाश पवार, संविधान प्रचारक, अकोला. विकसित भारत संकल्प यात्रा ही आज चांदूर या गावामध्ये आली असता सर्व गावकऱ्यांनी मिळून या रथाला हाणून पाडले. त्याचं कारण असं होतं की शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं ही रथासोबत आलेल्या अधिकाऱ्यांना देता आले नाही. त्यामुळे शांततेने या रथाचा विरोध करून त्या रथाला शांततापूर्वक गावातून बाहेर काढण्यात आले. धन्यवाद.